समिती जसं मराठा समाजासाठी उपसमिती केली होती आणि प्रत्येक जे काही छोटे मोठे विषय जे आहेत त्याच्यातून ते सोडवले जात होते त्याचप्रमाणे सीचे जे काही प्रश्न आहेत त्या बाबतीमध्ये समिती आज गठीत झालेली आहे मुख्यमंत्री महोदयांनी केलेली ती आणि त्याचं सहा लोक त्याच्यामध्ये काम करतील सर पण काल मराठा समाज संदर्भातला निर्णय घेतल्यानंतर ओबीसी नेते आज आक्रमक झालेले आहे छगन भुजबळ सुद्धा बहिष्कार टाकला आणि कॅबिनेटवरती निघून गेले छगन भुजबळ बहिष्कार टाकला का काय नक्की संवाद झाला कॅबिनेटला लगेच निघून गेले भुजबळ साहेबांनी म्हटलं की मी पूर्ण जो निर्णय आहे काल घेतलेला तो पूर्ण वाचतो त्याची माहिती घेतो आणि त्यानंतर पुढची जी काही भूमिका आहे ती ठरवतो सर त्याचबरोबर आज कॅबिनेटमध्ये देखील चांगले निर्णय झाले संजय गांधी निराधार योजना दीड हजार रुपये होते त्याचे अडीच हजार रुपये केले त्याचबरोबर नगरविकास विभागामध्ये जी आपण अनेक निर्णय घेतले त्यामध्ये मुंबई आणि डेपो वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया अशा अकरा मार्गिका अकरा प्रकल्पांना तेवीस हजार कोटीनं मान्यता दिलेली आहे ठाणे रिंग मेट्रो जी आहे ती पुण्यातील मेट्रो मार्गिका नागपूर मे मेट्रोच्या टप्पा दोनच्या कर्जास मान्यता दिलेली आहे जवळपास आ, मोठे विकासचे आठ विषय होते आणि त्यामध्ये सर्वाला मंजुरी दिलेली आहे आणि त्याचबरोबर जे मुंबई सॉरी ठाणे नवी मुंबई जे एअरपोर्ट आहे त्याला देखील एलिव्हेटेड जो रस्ता आहे त्याला देखील आपण मान्यता दिली त्याचबरोबर हायकोर्ट जे आहे आपण बी के सीमध्ये भांड्रा बी के सीमध्ये करतो आहे त्याला जवळपास वाढीव मंजुरी तीन हजार सात तीन हजार सातशेची दिली आहे पण टोटल जो खर्च आहे तो सात हजार कोटीचा आहे त्याला देखील आपण मान्यता दिलेली आहे आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अनेक प्रकल्पांना मान्यता दिली आहे नागपूर शहराभोवती जो आउटर रिंग रोड आहे त्यालाही मान्यता म्हणजे विकास प्रकल्पांना मोठ्या प्रमाणावर आज मान्यता कॅबिनेट बैठकीमध्ये दिलेली आहे सर हैदराबाद गॅजेट जो लागू करण्याचा निर्णय झालेला आहे त्यावरती आता संशय व्यक्त केला जातो की खरंच सरकारला हा गॅजेट लागू करण्याचा अधिकार आहे का जो राज्यपालांना आहे असंही जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडून अशा प्रतिक्रिया देत आहेत हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय जी आर काल आपल्या सरकारने काढलेला आहे त्या बाबतीमध्ये सविस्तर आ, मी बोललो आहे मुख्यमंत्री बोललेले आहेत आणि यामध्ये जो निर्णय आम्ही घेतला आहे तो कायद्याच्या चौकटीत बसवून घेतलेला आहे कायदेशीर आणि नियमाला धरून घेतलेला आहे त्यामुळे जी काही पद्धत जी आहे मराठा समाजातल्या कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भातली जी पद्धत आहे प्रक्रिया आहे ती अधिक सोपी करणं सुलभ करणं यावर तो निर्णय झाला आणि जी आरमध्ये देखील त्याचा उल्लेख स्पष्टपणे केलेला आहे त्यामुळे मला वाटतं त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही आणि कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला मिळतील आणि ही करत असताना ओबीसी समाजाचं कुठलंही नुकसान होऊ नये ही भूमिका देखील सुरुवातीपासून सरकारची होती ती आहे ज्येष्ठ नेते आहेत अनुभवी त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला जाहीर नाराजी व्यक्त केलेली आहे आम्ही त्यांच्याशी बोलू आहो मुख्यमंत्री त्यांच्याशी बोलतील आणि जे आपण निर्णय घेतलेला आहे त्याची जी काय वस्तुस्थिती आहे ती त्यांनी त्यांना समजावून सांगू आम्ही आणि मला वाटतं आपण घेतलेला निर्णय जो आहे तो त्याची माहिती आणि ती वस्तुसे समजून घेतल्यानंतर मला वाटतं साहेबांचा नाराजी दूर होईल